आता सविस्तर बातम्या. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वातील राज्य सरकार शेतकरी, शेतमजूर, आदिवासी, दलित, वंचित, महिला, युवक, युवती यांच्यासह दुर्बल घटकाला विकासाचा केंद्रबिंदू मानून काम करीत आहे. यात चंद्रपूर जिल्हाही मागे नाही. शासन आणि प्रशासनाच्या प्रभावी अंमलबजावणीमुळे नागरिकांना दिलासा मिळत आहे. असे असले तरी विकासाच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये जिल्हा अग्रेसर ठेवण्यासाठी आपण प्रयत्नशील आहोत, अशी ग्वाही राज्याचे आदिवासी विकास मंत्री तथा चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर अशोक उईके यांनी दिली. भारतीय स्वातंत्र्याच्या एकोणऐंशीव्या दिनानिमित्त जिल्हाधिकारी कार्यालय येथे मुख्य शासकीय ध्वजारोहण कार्यक्रमात ते बोलत होते. तत्पूर्वी मान्यवरांच्या हस्ते नशामुक्त अभियानाच्या फलकाचे अनावरण करण्यात आले. तसेच यावेळी तंबाखू सेवन प्रतिबंधाबाबत शपथ घेण्यात आली आणि विविध क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी केलेल्या नागरिकांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते सन्मानपत्र देऊन करण्यात आला. यावेळी खासदार प्रतिभा धानोरकर, आमदार सुधाकर अडबाले, आमदार किशोर जोरगेवार, प्रभारी जिल्हाधिकारी डॉक्टर नितीन व्यवहारे, मुख्य कार्यकारी अधिकारी पुलकित सिंह, जिल्हा पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन, मनपा आयुक्त विपिन पालिवाल यांच्यासह वरिष्ठ अधिकारी, लोकप्रतिनिधी व नागरिक उपस्थित होते.
मार्गस्थ. माननीय प्रमुख अतिथींकडून आदेश घेऊन यथास्थानी विश्राम. आजच्या
पूर्वक अशी प्रतिज्ञा करतो की मी माझा गाव सदैव स्वयंप्रेरणेने माझे मित्र, आई वडील व कुटुंबियांना.
सद्भावनेचे प्रतीक तिरंगा बोलून निळाशार अशा गगनात सोडताना माननीय कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी.
आज चंद्रपूर जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून ध्वजारोहण केलं असता सर्व प्रशासन आणि प्रशासनाच्या वतीनं जिल्ह्यातील तमाम माझ्या बंधू आणि भगिनींना दिनाच्या निमित्तानं शुभेच्छा दिल्या.
जिल्ह्याची उत्तरोत्तर प्रगती यानंतर होत राहावं अशा संकल्प करून आज सर्व लोकप्रतिनिधी शासन म्हणून आम्ही कार्य करणार.